नमस्कार, मी प्रगती. माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण ताटावरचा रुमाल बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी पेपर आणि गोल आकार कटिंग करून घेऊन पीसवरती ठेवला आहे. पीस सेम गोल आकारमध्ये कटिंग करून घेतलं आहे. सेम अस्तर पण त्या साईज कटिंग करून घेतलं आणि ह्या पट्ट्या काढून घेते. ह्या 4-4 इंच पट्ट्या आहेत, ते मी काढून घेतल्या आहेत फ्रिलसाठी आणि त्या अशा पद्धतीनं जोड देऊन घेते आणि मग फ्रिल देऊन घेते गॅदर्स. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं रुमालावरती जे रुमालाचं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती हे जॉईंट करून घ्यायचे आहेत. त्याला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत. मी गॅदर्स दिले आहेत, तुम्ही गॅदर्स केला तरी पण चालेल. अशा राऊंड घेतल्यानंतर वरती ते अस्तरचे कटिंग केलं होतं ते जॉईंट करायचं आहे. अस्तर अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे गोलाकारमध्ये. थोडंसं 2 इंच कापड ठेवायचं आहे मध्ये आणि पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित करून दाबटीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दाबटीप देऊन घेते. प्रेस करून घ्यायला मला वेळ मिळाला नाही, असंच बनवलं मी. थोडे शून्य पडल्यात कापडावरती, प्रेस केल्यावर नीट होऊन जाईल. त्याच्यानंतर असं चौकोन बॉर्डरचा पीस घेऊन मी त्याला लेस लावले. राऊंडमध्ये पण तसेच सेम लेस लावून घेतली. व्हिडिओ लाँग होईल म्हणून शॉर्टमध्येच बनवलं आहे. Thank you. असा आपला रुमाल तयार झालेला आहे. Bye bye.